दत्ता, रानात मुगले भारी आलाय. हा, आता हे दोन चार बाया बागला खुरपायला. मग दत्ता काय म्हणतो?
काय म्हणता काय काय म्हणता तुमचंच बघता काय मुगाचं? पैसे द्या मला, जायचंय गावाकड. आमचा बी बघू द्या की मुग आता.
आता मुग झाला ना मग देतो बाबा तुला पैसे.
आणि तवर आमचा जाईन करपून.
काय मुग कर पण हा, एवढा महिनाभर इथं बसून खाल्लं तेव्हा ना तुझ्या मुगाची तुला काळजी लागली. इथं कॉलेजच्या नावाखाली पुरीच्या मागं हिंडतोय, गावात भांडणं करतोय, तेव्हा नाही तुला तुझ्या मुगाचं कळलं? हा बोल ना, आता काय दातखिळी बसली का तुझी?
अरे ते काय करताय गं?
काय नाही, आता तर रानातून आलो. तू कुठे चालला?
दीदीला कॉलेजवरून आणायला चाललोय. तुला माहिती काय उद्या गावात स्पर्धा आहे.
काय रे, कशाची?
अहो तंटमुक्तीवाल्यांनी ना भांड्याची स्पर्धा ठेवली आहे.
भांडायची?
भांड्याची? भांड्याची स्पर्धा? आता काय तंटामुक्तवाल्यांनी भांडणं सोडण्याऐवजी काय भांडणं लावायची स्पर्धा चालू केली काय?
काय माहिती बा.
त्याचे दोन नियम आणि दोन विषय पण येत.
नियम?
कोणचे नियम?
कोणते नियम आहेत?
कुणीही अपशब्द वापरायचा नाही आणि कुणीही कोणालाच इजा करायची नाही, असे दोन नियम येत. घ्या की तुम्ही पण भाग. हा काय हे आहे ना भांडकुदळ.
व्हायला का ह्यो व्हायला का भांडकुदळ?
आणि ते काय असं फुकाट फुकाट नाही बक्षीस त्याचं.
बक्षीस
एक हजार रुपये एक बक्षीस त्याचं.
दाजी घ्यायचा काय भाग?
हा अरे घे ना दत्ता तू भाग.
आणि हा दोन विषय पण येत.
अरे मायरा विषय कोणचे ते सांग ना.
विषय असे येत, कुपनाची लाईन आणि पाण्याची लाईन.
कुपनाची लाईन आणि पाण्याची लाईन.
हा हे दोनच विषय दिलेत फक्त.
मायऱ्या नुसतंच भांडायचं होय?
नुसतंच भांडायचं.
दाजी माझ्या आवडीचा विषय आलाय की आता मी पण भाग घेतो की आता.
दत्ता असं पण तुला भांडणाची लय आवड आहे, तू शंभर टक्के जिंकून राहत्यात.
हा आणि मग
पण ना बक्षाची रक्कम जरा जास्त पाहिजे होती, किमान पाच हजार रुपये तरी पाहिजे होती.
हा ना,
हा पण काय हरकत नाही, मी काय करतो तुम्हाला शिकवतो कसे भांडणं करायची ती. बरं मायरा तुला किती वेळ आहे?
मला अजून एक तास आहे जायला.
आहे ना, बरं लाव गाडी स्टँडला आणि ये इकडे.
हा
दाजी तुम्हाला आम्हाला शिकिता का?
आणि मग
चला बरं.
इकडे या. होय पोरांनो, अरे तुम्हाला स्पर्धेत भाग घ्यायचा म्हणलं ना तर तुम्हाला ना बायांसारखंच भांडावं लागेल.
बायांसारखं?
हा, बाया कशा भांडणं करतात तसं तुम्हाला भांडावं लागेल, म्हणजे तुम्ही जिंकतान. अरे त्यांच्यासारख्या जर तुम्ही शिव्या दिल्या ना, त्यांच्यासारखे जर असं एकदम असं भयंकर भांडलात ना तर तुम्ही शंभर टक्के जिंकतान.
बरं आम्हाला द्या ना ट्रेनिंग आम्हाला.
बरं बरं
करून दाखवा करून.
बघा. अगं ए मनचंदे, हा सटवे, माझ्या नादी लागती काय तू? माझ्या नादी लागती? अगं मी पाण्याला आले की लगेच तू येतीस. हा मी जर एखाद्या साड्याच्या दुकानात गेले की लगेच तुझा नवरा घेऊन पण त्याच दुकानात येतीस आणि माझ्यासारखी साडी घेतीस. अगं जळकुंडे, अगं माझी बरोबर करतीस बाई. मी चालले की लगेच चुकतीस, मी चालले की लगेच कोणाला तरी कुचकुच बोलतीस. हा तुला एवढंच एवढंच जमतंय फक्त एखाद्याचं साड्या लाव, चुगल्या लाव. हा अगं ए, हा कुठं आता तात्या तू पण भांड ना असं.
मी बी भांडू?
हा भांड.
मला जमन काय दाजी?
मी तुला शिकले तसं कर ना तू.
होय गे सटवे, आज ना आली टुरुक टुरुक पाण्याला तर लागली होय शानपण ह्यापलायला. तुलाच लय येतंय काय बोलायला? हा माझ्या नवऱ्याला जर समजलं ना आता असा चिचिन ना तुला तुझ्या नवऱ्याला सटवे.
दत्ता भारी जमतंय तुला,
मग तुमच्यासारखा गुरु असल्यावर काय झालं?
पण स्पर्धेचा नियम आहे की अपशब्द वापरायचे नाहीत म्हणून.
बर बर.
चला बसा खाली. होय अरे पण मी म्हणतो या तंटामुक्तीवाल्यांनी ही अशी आडमुठ्या पद्धतीची स्पर्धा का ठेवली असन?
काय का ना ह्यांचा काय प्लॅन तर नाही ना?
त्यांचा प्लॅनच दिसतोय बघ.
असन असन.
जो जास्त शिवे देईन, जो जास्त भांडण, त्यांना ते आत नेऊन टाकत असतील. हा असंच काहीतरी ह्यांचा प्लॅन दिसतोय, म्हणूनच त्यांनी ही अशी स्पर्धा ठेवली आडमुठी.
तसंच असन दाजीराव.
हा
गावात आपल्यासारखी बांधणं होत्यात ना, त्याच्यामुळे ह्यांनी असं केलंय नियोजन.
अरे आतापर्यंत अशी कधी स्पर्धा आलीच नव्हती राव, मी ऐकलं सुद्धा नव्हतं.
पहिल्यांदा चालली स्पर्धा,
हा अरे गाव सुधारायला चाललेत का गाव बिघडायला चाललेत?
असाच प्लॅन दिसतोय राव. चला मग, लय झालं तुमच्या संग टाइमपास, मला जायचंय दीदीला आणायला. जाऊ का मग?
हा चल दत्ता आपण बी जाऊ.
बघू गावातलं काय नियोजन आहे आता आधी.
गावात कोणी घेतला असं ना.
एकशे पंच्याहत्तर गुणिले एकशे सत्याऐंशी, बत्तीस हजार सातशे पंचवीस, बत्तीस हजार सातशे पंचवीस.
तात्या, अगं मला सर्टिफिकेट भेटलंय.
सर्टिफिकेट कशाचं रे?
य- चित्रकला स्पर्धेत एक नंबर आलोय.
अरे वा, शाब्बास, वा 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 वा. असंच नाव मोठं करायचं बापाचं. व्हेरी गुड. बस, अजून काय भेटलं? ट्रॉफी.
ट्रॉफी भेटली.
बर, अजून?
अजून एकतीसशे रुपये.
वा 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 वा, लय भारी, शाब्बास.
आता एक काम करायचं, पाच सहा वाजता आपल्या घरी यायचं आणि माझ्याकडून तुला एक वेगळं सरप्राईज गिफ्ट. हा, असेच भारी भारी चित्र काढायचे. हा, पेंटिंगला परदेशातले मागणी आहे, चित्रकाराला कमी नाही समजायचं. हा, आणि आवड आहे ना तुझी ती. हा धर, शब्बास. आता थोडा हिशोब करतोय मी, थोड्या वेळाने ये नक्की हा ध्यानाने. हा हं.
नमस्कार तात्या.
नमस्कार रिठे पाटील. काय म्हणता रिठे पाटील?
काय नाही, लय बाहेर बाहेर पाऊस चालू आहे.
हा, पाऊस चालू झालाय चांगला, पाऊस यायला पाहिजे ना. हम्म?
हा ते बी खरं आहे.
हा हा, जरा मुगा टट्टारून येते ना जरा.
हा ते काय आताच रानातून आलो मी.
असं का?
हम्म.
कसं काय मुग?
मग एकदम मस्त आहे तात्या.
हा
ते काय दोन तीन बाया लावा म्हणलं आणि खुरपून घ्यावा.
हा हा
अर्धा एकर आहे, तेवढे एक दोन तीन अं, गोणे निघा त्या.
हा, मग काय नाही, थोडं ध्यान दे जरा, वावराकडे ध्यान दे तू.
हा दे.
हा
बरं तात्या,
हा,
ते गावातल्याच हुरसळा उठलाय
कशाचा?
की काहीतरी ती भांडणाची स्पर्धा आहे म्हणून.
हा, तंटामुक्तीची.
हा हा
ते तंटामुक्तीची स्पर्धा त्या दिवशी मला त्यांचा फोन आला होता, ते मिटिंगला गेलो होतो मी.
हा.
ते तंटामुक्तीचा असा विषय आहे की या गावातले तंटे वाढलेत ना आपले.
हम्म हम्म आहे का?
हा, मग तंटामुक्तीची मिटिंग झाली की आपण जर वेगळ्या पद्धतीने काही नियोजन केलं की जे गावात तंटे होते त्याच्यावर वेगळ्या पद्धतीने तोडगा काढायचा कायमस्वरूपीचा, आहे का नाही?
हम्म. हा बरोबर.
मग ते काय म्हणले, आपण काय करू, याले भांडणं करतात ना, आपण त्याची स्पर्धा ठेवू भांडणाची, आणि अशा पद्धतीची ठेवू कोणात किती दम आहे. फक्त त्याच्यामध्ये एक आट असणार आहे की तुम्ही वाईट बोलायचं नाही, म्हणजे लई घाण शिव्या द्यायच्या नाही, आणि तुमच्यात काय नडायचे ते नडा, पण फक्त कुणाला दुखापत झाली नाही पाहिजे.
हा हा.
म्हणजे असं वेगळ्या पद्धतीने हाताळण्याचा तो विषय आहे.
मग तात्या भांडणं करायचं म्हणल्यावर थोडे ब- दुखापत होणार, माणूस अपशब्द बोलतोच ना. कसं काय भांडणं करायचं बा, एवढं मिळमिळ भांडणे होते ना ते.
अरे मग तिथं घरी गंमत आहे, गंमत कशाची त्याचीच आहे ना. काय तू घेतो काय स्पर्धेत भाग?
नाही मला घ्यावा स्पर्धेत भाग. हा एक हजार एक रुपये बक्षीस, तेवढेच खर्चा पाण्या होते ना.
<laughs> आता सदा कसा भिकारी त्याच्या आईला सगळं सदा ना कसा भिकार चोटपणा, ते आपला काय कवा जाईन काय कळत नाही.
तात्या
हे कोण आहे पंटर?
तो मेहून आहे तात्या, गावाकडून आलाय, महिनाभर गा इकडेच आहे, आपल्याकडेच आहे घरी राहायला.
हा बर, असं आहे का?
हम्म.
बरं आहे बरं आहे. काय उद्योग करतो?
काय नाही, कॉलेजला असतो.
कॉलेजला आहे का? कितवीला?
अकरावीला.
बरं आहे बरं आहे बरं आहे.
तात्या त्याच्यातलं भांडणाचा किडा आहे बरं का.
हा असं आहे का?
हो, त्याची जरा मी प्रॅक्टिस घे घेतली, चांगला भांडतोय. म्हणलं ह्याला उतरावं त्या भांडणाच्या स्पर्धेमध्ये, पण म्हणलं अशी जरा वेगळीच निराळी स्पर्धा ही, हे असं भांडणं करून ही तंटामुक्तीवाले नाही ह्याला घेऊन जावा.
<laughs> तंटा मुक्तीवाले जाते ना घेऊन, त्यांना काय झालं घेऊन जायला?
हा ना,
अशा येड्या बागड्यांसाठी ती स्पर्धा ठेवलेली की कोण भांडणात अव्वल आहे, आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करणार आहेत. आणि असंच केलं पाहिजे तेव्हा लोक जरा जागेवर येतील. नाही तर तुमच्यासारखे भुरटे आहेत पैशासाठी भांडणं करायला. काय तर तात्या घेतो मी भागन एक हजार एक रुपये म्हणून. अरे किती लाचार होशील तू, किती लाचार होऊन जगशील तू? काय तुला किंमत आहे का नाही जरा? हा
पोटा पाण्यासाठी तात्या उलसं काय भेटतं इकडून तिकडून तर ते करायला पाहिजे ना हालचाल.
तर तुला चांगल्या ते रिपोर्टरच्या कामाला लावून दिलंय तरी भिकार चोटपणा आहे अंगात. केव्हा जायचं येऊ? हा बर, मग अजून?
काय नाही मग ते त्यासाठी चालतो म्हणलं जरा, म्हणलं तात्यांची गाठ घ्यावा, मग ते नेमकं काय कुठं नाही ते म्हणलं विचारावं.
हा
पण काय नाही मग काय करू, घेऊ का नको तात्या स्पर्धा भाग?
घे ना, बघून त्याच्यात किती किडा आहे. होय घे.
हो, लय भांडणाच किडा आहे तात्या ह्याच्या, घरी सुद्धा आमच्या लय भांडणं लावतो म्हणून बाजूला होतो.
असं का? बर, मग तुझ्यासारखा गुरु आहे त्याला म्हणल्यावर काय होणार आहे?
हा नाही ना, पण मी त्याला शिकवतो, मग घरात कुठं लावतोय भांडणं, पण आमच्याच घरात लावतोय भांडणं.
<laughs> बरं आहे बरं आहे बरं आहे.
पण काय नाही मग टाकतो नाव नोंदणी करून आणि ह्यालाच लावतो भाग घ्यायला.
हा हा कर कर.
चालतं, येऊ का मग तात्या?
हा ते जरा हिशोब चालू आहे जरा.
बरं
हम्म. काय लागलं तर अडचण आली तर फोन कर.
हो, करतो ना तात्या.
हम्म.